भारतीय संस्कृती, देश, धर्म वाचवण्यासाठी भाजपला मतदान करा: माजी केंद्रीय मंत्री बसनगौडा पाटील यत्नाळ. देश, धर्म, संस्कृती वाचवण्यासाठी पुन्हा एकदा भाजप व मोदींना मतदान करण्याचं आवाहन माजी केंद्रीय मंत्री, भाजपचे ज्येष्ठ नेते बसनगौडा यत्नाळ पाटील यांनी केले. ते चिक्कोडी शहरातील किवड मैदानावर आयोजित चिक्कोडी लोकसभा भाजप उमेदवार अण्णासाहेब जोल्ले यांच्या प्रचारार्थ आयोजित भाजप कार्यकर्त्यांच्या भव्य जाहीर सभेला उद्देशून बोलत होते. यावेळी इराण्णा कडाडी म्हणाले, ही देशाची निवडणूक असून स्थानिक मतभेद विसरून जोल्लेंना निवडून द्यावे असे सांगितले. यावेळी भाजपचे माजी प्रधान सचिव सी टी रवी म्हणाले, ही जात ती जात असे न करता मोदींसाठी भाजपला मतदान करा. देशाला जिंकवण्यासाठी ही निवडणूक असून भाजप जातीचे राजकारण करत नसून नीतीचे राजकारण करते. काँग्रेस नीतिभ्रष्ट राजकारण करतो. भाजपने नेहमी देशाचे हित पाहिले. चिकोडी भाजपाचे उमेदवार खासदार अण्णासाहेब जोल्ले म्हणाले, लोकसभा मतदारसंघातील सहाशे पन्नास खेड्यांपैकी पाचशेहून अधिक खेड्यांना आपण भेट देऊन विकास कामे केली आहेत. रेल्वे स्थानकाचा विकास, मोफत गॅस, महामार्गाचा विकास, कोविड काळात आहार किट, मेडिकल किट वाटप व सांस्कृतिक, क्रीडा, धार्मिक कार्यक्रम केले. येत्या सात तारखेला आपल्याला मतदान करण्याचं आवाहन केले. यावेळी निपाणी आमदार शशिकला जोल्ले यांनीही मनोगत व्यक्त केले. इराण्णा काडाडी, आमदार दुर्योधन ऐहोळे, चंद्रकांत कवटगी, आमदार निखिल कत्ती, माजी आमदार बाळासाहेब वडर, राजेंद्र पाटील, माजी आमदार कल्लाप्पाण्णा मंगेन्नावर, बसवराज हुंदरी, मारुती अष्टगी, निजदचे नेते माजी आमदार शहाजहान डोंगरगावकर, जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सतीश अप्पाजी गोळ, शांभवी अश्वत्थपूर, डॉक्टर राजेश नेरली उपस्थित होते. भाजप जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सतीश अप्पाजी गोळ, अमृत कुलकर्णी यांनी सूत्रसंचालन केले. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.